नमस्कार मित्रांनो, तर आज आपण जाणार आहोत अशा एका मंदिरामध्ये ज्या मंदिराबद्दल अजून बऱ्याचशा लोकांना माहिती नाही. तर मित्रांनो, हे मंदिर आपल्या भोसरी इंद्रायनगरमध्ये आहे. या मंदिराचा पूर्ण ऍड्रेस डिस्क्रिप्शन मध्ये दिलेला आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आतमध्ये गेल्यानंतर सर्वप्रथम डाव्या बाजूला प्रभू श्री रामचंद्रांचं मंदिर लागतं. आतमध्ये गेलो, दर्शन वगैरे घेतलं. तिथलं आजूबाजूचं वातावरण बघून अगदी मन प्रसन्न झाल्यासारखं वाटलं. मंदिराच्या आवारात आजोबा आणि त्यांचे मित्रमंडळी मस्त गप्पा मारत बसले होते. तिथूनच पुढे गेल्यावर एक छोटंसं हनुमान मंदिर आहे, तिथं दर्शन घेतलं, मग पुढे गेलो आणि त्यानंतर आपल्याला जे मंदिर बघायचं होतं, आपण खास त्यासाठी इथं आलो होतो, ते मंदिर म्हणजे श्री सालासर हनुमान मंदिर. तर मित्रांनो, हे मंदिर बाहेरूनच बघितल्यावर इतकं सुंदर दिसतं ना, तर आतमध्ये गेल्यावर तुम्ही विचार पण नाही करू शकत. तर आतमध्ये गेल्यानंतर सर्वप्रथम श्री सालासर हनुमानजीचं दर्शन घेतलं. त्यानंतर मंदिर बघितलं कसं आहे ते. मित्रांनो, मंदिर इतकं सुंदर बनवलंय ना आतमधून, काय सांगू, खूप सुंदर असं मंदिर बनवलंय. त्यानंतर तिथं पुजारी बाबा होते, त्यांच्याकडे गेलो. तिथे गेल्यावर त्यांच्याकडून प्रसाद घेतला. प्रसाद तर एक नंबर होता, डबल खाल्ला. बाबांना बोललो अजून द्या मला. दोन वेळा प्रसाद खाल्ला, मग बाहेर गेलो. बाहेरचं वातावरण तर खूप सुंदर आहे, एकदम शांत असं वातावरण आहे. तुम्ही नक्की या. या मंदिराची अप्रतिम कारागिरी पाहण्यासाठी तर मला वाटतं तुम्ही एकदा नक्कीच इथे येऊन भेट द्या मंदिराला. खूप छान आहे. बाहेर मस्त थंडगार पाण्याचे माठ ठेवलेले आहेत पाणी पिण्यासाठी. तर मित्रांनो, यांचं आतमध्ये आहे ना दानपेटी कशी असते तसं स्कॅनर लावलेलं आहे. तुम्ही तुमच्या सोयीने काय तुम्हाला जर दान करायचं असेल, देणगी द्यायची असेल तर तुम्ही या मंदिरासाठी देऊ शकता. तर मित्रांनो, बघितलंच असेल तुम्ही मंदिर. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.